हाय, हॅलो, नमस्कार. Usha's recipe आणि व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हलव्याची मच्छी. तर हलव्याची मच्छी आणि हलव्याचा रस्सा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. मी ते मार्केटमधून छान असे ताजे ताजे हलवे घेऊन आलेले आहे. छान कट करून स्वच्छ करून ठेवलेले आहेत आणि ते मच्छीचा रश्यासाठी मी हे डोकं वेगळं करून ठेवलेलं आहे. तर ह्या डोक्यांचा आपण रस्सा बनवणार आहोत आणि इथे मच्छी फ्राय करून दाखवणार आहे. मच्छीचा रस्सा करण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, 1 टमाटर आणि अद्रक आणि लसूण आणि ते ओला नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. ओला नारळ फोडून मी त्याचे तुकडे केलेले आहेत आणि ते कलरवाल्या मिरच्या ज्या पाण्यात ठेवल्या होत्या छान अशा मऊ झालेल्या आहेत बघा, अशा पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या. आणि त्याचनंतर मी ते घेतलेलं आहे धने, 2 चमच इतके धने आणि 1 चमच इतकं मी जिरं घेतलेलं आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर वाटण केलात तर मच्छीच्या रशाला खूप सुंदर अशी टेस्ट येणार आहे. तर चला करूया आपण आता ह्या मच्छीच्या रसाचं वाटण. आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि झाकण खोलल्या खोलल्या ह्याचा सुवास खूपच सुंदर येत आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. कढई छान तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये घेऊया 1.5 चमच इतकं तेल. तेल छान गरम झालेलं आहे. तयार केलेले वाटप आपण या तेलामध्ये घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनिटं तरी आपण हे परतवत राहूया, कारण ह्याच्यामधला सगळा मसाला छान असा शिजला पाहिजे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. छान असा मसाला तेलामध्ये आपण परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये घेऊया आपण 1 चमच लाल तिखट. अजून इथे मी अर्धा चमच घेतलेला आहे, म्हणजे एकूण 1.5 चमच आपण लाल तिखट घेतलेला आहे. त्याचबरोबर घेणार आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं, जे वाटण होतं ते देखील यातनं निघून गेलं बघा. मिक्सरच्या भांड्याला खूप असं वाटण राहतं, तर आपण ते काढून घेतलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, कारण आपण पाणी टाकलं होतं. आता हे जे पाणी टाकलंय तरी पण माझं हे वाटण खूपच घट्ट आहे, तर मला रस्सा थोडासा मीडियम पाहिजे, त्यामुळे मी अजून पाणी टाकत आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं. जर तुम्हाला रस्सा एकदम घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. खूप मस्त असा घट्ट ग्रेव्ही होते, त्यामुळे खूप टेस्टी असा रस्सा होतो. तुम्ही बघू शकता. फक्त आपण याला आता 2 मिनिटं उकळी येऊन देऊया.
छान अशी उकळी येत आहे बघा, त्यात मस्त अशी उकळी आलेली आहे. मसाला जरी छान शिजला ना तर याची टेस्ट अतिशय सुंदर लागते. रशाला सुंदर अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण ना टाकणार आहोत कोकम. तर इथे मी बघा हे कोकम घेतलेले आहेत, हे गावचे कोकम आहेत आणि आंबट पण आहेत. तर आंबटपणा येण्यासाठी इथे मी घेतले आहेत कोकम. जर मच्छीच्या रशामध्ये आंबटपणा नसेल तर त्या मच्छीला चव देखील छान येत नाही. तर तुम्ही बघू शकताय रसा पण आपला छान असा शिजलेला आहे. उकळी आल्याबरोबर आपण घेणार आहोत इथे मच्छीचे डोके. तर आपण मच्छीच्या डोक्यांचा रसा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 ते 4 मच्छीचे डोके घेतलेले आहेत, हे बघू शकताय. तर रशाला देखील छान अशी चव येईल. आता इथे 2-4 मिनिटं तरी छान अशी उकळून येऊ दे, जेणेकरून डोक्यांचा रसा आपण बनवतोय, डोक्यांचा सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरला पाहिजे आणि एकदम सुंदर आणि टेस्टी माशाचं कालवण होणार आहे. आता इथे पहा, आपण जे हलव्याचे तुकडे घेतलेले ते स्वच्छ करून, तर त्यातले अर्धी मच्छी मी हलव्याची मच्छी मी बाजूला ठेवली आहे. लागणार तेवढीच मी ही मच्छी तुम्हाला दाखवत आहे. छान असं आंबटपणा येण्यासाठी मी इथे घेतले आहेत कोकम. त्याचबरोबर आपण इथे घेणार आहोत 1 चमच इतकं मीठ. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे जे मीठ आणि कोकम आहे ना, छान असं कुस्करून घ्यायचं. कोकम आहे ना मिठामध्ये छान असं कुस्करून घेऊया. पण जर तुम्हाला डायरेक्ट कोकम लावता येत नसेल मच्छीला तर तुम्ही अशा पद्धतीने कुस्करून लावू शकता. इथे बघा, इथे मी छान असं कुस्करून घेतलेलं आहे मीठ आणि कोकम. आता हे मीठ आणि कोकम ना आपण इथे मच्छीला लावून घेणार आहोत. पूर्ण मीठ आणि कोकम छान असं लावून घेऊया. मिठाला पाणी सुटतं त्यामुळे छान असं लागलं जातं मच्छीला हे कोकम. आता ह्यामध्ये घेऊया आपण 1 चमच अद्रक लसूण. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. अद्रक लसूणच्या पेस्टने खूप छान खाताना देखील टेस्ट येईल. इथे सर्वत्र असं लावून घेऊया. तुम्ही पाहू शकताय कोकम आणि मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट खूप मस्त अशी लावून झालेली आहे. आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे, पण मीठ आणि कोकम छान असं मुरलं पाहिजे, त्यासाठी आपण याला 10 मिनिटं तरी असं ठेवून देऊ. मच्छीचा रसा आपला छान असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं ग्रेव्ही तयार झालेली आहे जी, आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. आपण जे डोके टाकले होते ते देखील छान असे शिजलेले आहेत. आणि आता आपण रसा हा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण मच्छी फ्राय करण्यासाठी घेणार आहोत इथे तांदळाचं पीठ.
इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पर 2 चम्मच इतके लाल तिखट, तुम्ही तुमच्या स्वादनुसार घेऊ शकता. हळद घेतली आहे आणि त्याचबरोबर इथे घेणार आहोत आपण धने पावडर. छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पीठ किंवा रवा देखील घेऊ शकता. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे फक्त आणि छान असं मिक्स करून झालाय, पाहू शकता. छान असं कोकम आणि मीठ मच्छीमध्ये मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे, त्यामुळे आपण इथे हा पीठ तयार केलेलं होतं मच्छीचं. तर ही मच्छी मी ह्याच्यामध्ये तिला लावून घेतलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीने आपण हे मच्छीला पीठ लावून घेऊया. छान असं पीठ लावून झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान असं तापल्यानंतर आपण त्यामध्ये मच्छी जी आपण कोटिंग करून ठेवली होती ती मच्छी आपण याच्यामध्ये सोडूया. मच्छी एका बाजूने छान अशी फ्राय झाल्यानंतरच आपण हिला पलटी करणार आहोत. आधीच पलटी करायची नाही. मच्छी छान अशी एका बाजूने फ्राय झालेली आहे. आता हिला आपण पलटी करून घेऊया. वा, किती सुरेख असं फ्राय झालेली आहे बघा. दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजली पाहिजे मच्छी. त्यांना देखील खूप सुंदर असा सुवास येत आहे, कारण आपण यामध्ये टाकले आहे अद्रक लसूण, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट या मच्छीला येणार आहे. ती छान अशी फ्राय झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय. मी आता हिला काढते. तर तेल पूर्ण काढून घ्यायचं आपण अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकताय मी इथे छान अशी मच्छी फ्राय केलेली आहे.
तर अशा पद्धतीने तयार झालेले आहे आपले हलव्याची मच्छी आणि हलव्याच्या मच्छीचाच रस्सा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटू. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.